नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आता नवीन मुली लग्न झाल्याला त्यांनाही वटपौर्णिमाची पूर्णपणे काय आहे पूजेची माहिती नसती, म्हणून मी आज ही पूजेची माहिती आपल्या चॅनलवर देणार आहे. ही जी वटपौर्णिमा आहे ती आपल्या सौभाग्यासाठी असते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावा म्हणून हे सगळ्या महिला पूर्णपणे विश्वासानं वटपौर्णिमेची पूजा आवश्यक करतात आणि नवीन मुलींनी पण आवश्यक करायची. आता ती कशी करायची, काय करायची, मी ते पूजेच्या थाळीमध्ये तुम्हाला पूजेचं सामान तर सगळं दाखवणारच आहे, पण त्याआधी मी सांगते बांगड्या कुठल्या रंगाच्या घालायच्या आणि साडी कुठल्या रंगाची घालायची. ती साडी लाल रंगाची असावी, ती पण लक्ष्मीच्या आवडत्या रंगाची साडी आहे. आणि वटपौर्णिमेला जास्तीत जास्त हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या आवश्यक घाला तुम्ही. आणि वडाला अशी प्रार्थना करतात का जन्मोजन्मी हाच पती मिळावा, अशी प्रार्थना प्रत्येक महिला करतात आणि दीर्घ आयुष्य आपल्या पतीला मिळावा म्हणून त्यासाठी 3 दिवसाचा उपास ठेवतात. आणि 3 दिवसाचा हा उपास आत्ताच्या युगात शक्य नाही, पण बऱ्याच महिला हा उपास कडकडीत आणि निराहार राहून करतात. पण हा उपास ज्यांना शक्य नाही त्यांना वटपौर्णिमाच्या दिवशी एक दिवस का होईना हा उपास महिलांनी जरूर करायचा आणि तो आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी उपास आवश्यक करायचा. सकाळ संध्याकाळ फळं खायचे आणि एक टाईम पूजेनंतर जेवण करायचं. 2 वेळा फराळ केलं, फलाहार खाल्ला तरी चालेल, पण हा उपास आवश्यक करा. 3 दिवसाचा हा उपास वटसावित्रीना केला होता. आता उपास महिला 3 दिवसासाठी करू शकत नाही, तर हा उपास 1 दिवसासाठी तरी आपण करायलाच पाहिजे. आणि ह्या वडाला अशा फेऱ्या दोरा गुंडाळून 7 फेऱ्या घालायच्या. पूजामध्ये दूध असायला हवे, दोरा, फुलवाती, विड्याचे पानं, सुपारी, हळकुंड, बदाम, बांगडी, काळी पोत आणि पीसामध्ये ह्या वस्तू सगळ्या ठेवायच्या. आणि आंबे पूजामध्ये आवश्यक असायला हवे. ओटी भरण्यासाठी गहू, तांदूळ, तुम्ही जे काय असेल तुमच्याकडं गहू तांदूळ ते घेऊ शकता. 5 सवासणीच्या ओट्या भरायच्या, 7 फेऱ्या वडाला घालायच्या, 7 धागे गुंडाळायचे आणि प्रार्थना करायची, जन्मोजन्मी हाच पती मला लाभू दे. आणि ही साडी लाल रंगाची, हिरव्या रंगाची, ह्या दोन तर कलर सांगून झालेले, पण केसरी रंग भगवान विष्णूला खूप आवडतो. पिवळा रंग गुलाबी रंग हे रंगसुद्धा तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. फक्त काळा आणि निळा हा रंग तुम्ही पूजेला अजिबात घालायचा नाही. बांगडी पण काळी निळी तुम्ही टाकायची नाही. आणि पूजेच्या ओटीमध्ये पूर्ण सौभाग्याच्या लेण्याने ओटी भरायची आणि वडापाशी वाहून द्यायची.